मित्रांनो, आजकाल बरेच शेतकरी देशी दारूचा वापर फवारणीमध्ये मोठ्या प्रमाणात करत असतात. पण मित्रांनो, नक्की देशी दारूचा उपयोग आपल्या पिकांना फायदा करून देतो की नुकसान करते? त्याचबरोबर देशी दारू फवारणी करताना कोणती काळजी आपण घ्यायला हवी आणि देशी दारूची फवारणी करत असताना याचे वैज्ञानिकदृष्ट्या किती प्रमाण आपण घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्याला नुकसान होणार नाही आणि फायदा होईल. मित्रांनो, आजकाल तुम्ही यूट्यूबवर बरेच व्हिडिओ पाहतात आणि व्हिडिओ चुकीची माहिती घेऊन पोस्ट केलेले असतात आणि बरेच शेतकरी त्या व्हिडिओला बळी पडतात. तर मित्रांनो, अशा कोणत्याही व्हिडिओला बळी पडू नका. कुठलाही व्हिडिओ हा अभ्यासपूर्ण सखोल माहिती घेऊनच यूट्यूबला टाकायला हवा. व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की अभ्यासपूर्ण माहिती घेऊन मी हा व्हिडिओ शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या माहितीसाठी टाकत आहे. प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा व्हायला पाहिजे. तर प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा माझा एक प्रामाणिक दृष्टिकोन आहे. तर याबद्दल मी कल्याणी सविस्तर तुमच्यासाठी माहिती घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देशी दारू फवारणी करताना कशा पद्धतीने योग्य प्रमाण घ्यायचे आहे तसेच महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तसेच देशी दारूची फवारणी कितपत करणं योग्य आहे की अयोग्य, तर फवारणी करावी की नाही करावी. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचा आणि मोलाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर नवीन असणार तर सर्वात आधी महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, देशी दारू म्हणजेच अल्कोहोल. तर मित्रांनो, अल्कोहोलचे 3 प्रकार असतात. त्यापैकी पहिला प्रकार आहे मिथाईल किंवा मिथेनॉल आपण त्याला म्हणतो. मिथेनॉलमध्ये कार्बनचा प्रमाण 1% आहे आणि तो सर्वात हलक्या स्वरूपाचा असल्यामुळे याचे बाष्पीभवन लवकर होण्यास मदत होते आणि तो हवेमध्ये उडून जातो. त्याकरता त्याला पेट्रोल आणि डिझेलमध्ये वापर करतो. तर अल्कोहोलचा 2 नंबर प्रकार आहे तो म्हणजे इथेनॉल. तर इथेनाईल असे देखील त्याला म्हटले जाते. त्याच्यामध्ये कार्बनचा प्रकार हा 2% असतो आणि त्याचा वापर देशी आणि विदेशी दारू बनवण्यासाठी केला जात असतो. तसेच त्याचा वापर आपण शेतामध्ये फवारणी आणि पिण्यासाठी देखील करतो. यामध्ये इथेनॉलचे प्रमाण काही बॉटलमध्ये 25% असतं आणि काही बॉटलमध्ये 42% एवढं असतं. त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे आयसोप्रोफेनॉल. आयसोप्रोफेनॉल यामध्ये कार्बनचे प्रमाण 3% आहे. त्यामुळे आयसोप्रोफेनॉल हे जंतुनाशकमध्ये वापरले जाते, त्याबरोबर सॅनिटायझरमध्ये याचा वापर केला जातो. तर मित्रांनो, सॅनिटायझर जर आपल्या पिकावर फवारणी केली तर आयसोप्रोफेनॉल म्हणजे जर पिकावर फवारणी केली तर हे मीरा 71 सारखं तणनाशक म्हणून काम करतं. राऊंडअप सारखं म्हणजे पूर्णतः तण जाळून टाकते, तण नियंत्रण म्हणून आपण आयसोप्रोफेनॉलचा वापर करू शकतो. देशी दारूचा आपल्याला शेतामध्ये वापर कधी करायचा आहे? तर मित्रांनो, तुम्हाला जर देशी दारूचा वापर करायचा असेल तर ते कोणत्या अवस्थेमध्ये आपण केला पाहिजे, संपूर्ण नॉलेज असेल तरच देशी दारूची फवारणी करा. पिकासाठी किंवा मनुष्यासाठी देशी दारूचा वापर अत्यंत घातक आहे. पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये आपण देशी दारू फवारणी केली पाहिजे?
तर पहिली अवस्था म्हणजे क्षारयुक्त जमीन असेल तर तुमची जमीन जर क्षारयुक्त असेल किंवा जमिनीमध्ये पोटॅशियम आणि सोडियमचे प्रमाण जास्त असेल तर पिकामध्ये ज्यावेळेस आपण पाणी देतो तेव्हा वर मीठ साचलेले असते. अशा अवस्थेमध्ये तुम्हाला देशी दारूचा स्प्रे अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये करायचा आहे. याच्यामुळे पिकामध्ये मिठाचा ताण सहन करण्याची क्षमता निर्माण होते. तसंच दुसरी अवस्था म्हणजे जर पाण्याचा ताण पडला तर तुमच्या पिकाला जर पाण्याचा ताण पडलेला असेल, बरेच दिवस झाले असेल, तुम्ही पाणी दिले नसेल किंवा पाण्याची सोय नसेल, अशा अवस्थेमध्ये तुम्ही पिकावर देशी दारूचा स्प्रे घेऊ शकता. कारण इथेनॉलमुळे इस्टेट नोटा याची उघडझाप होते, याचा वेग वाढतो आणि त्यामुळे हवेतील पाणी शोषण केलं जातं आणि ते पिकाला पुरवले जातं. म्हणून तुम्ही जर पाण्याचे प्रमाण कमी असेल तर पिकाचा म्हणजे पाण्याचा ताण हा पडत नाही आणि पिकाची वाढ ही जोमदार पद्धतीने होते. तर त्या कंडिशनमध्ये आपण देशी दारूचा स्प्रे घेऊ शकतो. तर मित्रांनो, 3 नंबरची अवस्था जर आपण या ठिकाणी बघायला गेलं तर जर खूप थंडीचं प्रमाण असेल किंवा एखाद्या वेळेस म्हणजे असं तुम्ही पीक लागवड केलेली असेल तर त्या पिकाला म्हणजे थंडीचा ताण सहन करण्याची क्षमता नसेल, वातावरण थंड असेल तर अशा कंडिशनमध्ये पिकावर देशी दारूचा स्प्रे आपल्याला करायचा आहे. कारण दारूमुळे पिकामध्ये उष्णता वाढते, उष्णता चांगल्या प्रकारे निर्माण होते आणि उष्णता निर्माण झाल्यामुळे त्या थंड वातावरणापासून पिकाचा बचाव होत असतो. तसंच नंबर 4ची जी काही अवस्था आहे तर ती म्हणजे फळ परिपक्व झाल्यावर बऱ्याच वेळ असे होते की जे काही फळ असतं परिपक्व झालेलं असतं पण मार्केटमध्ये त्याला भाव नसतो, तर अशा वेळेस किंवा काही प्रॉब्लेम असल्यामुळे तर अशा वेळेस आपण 2 ते 3 दिवस फळ झाडावर ठेवलेले असते तर ते सडण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, अशा वेळेस जर आपण दारूचा स्प्रे फळावर केला तर फळ सडण्याचं जे काही प्रक्रिया करणारे जीवाणू असतात ते नष्ट करण्याचं काम दारू करते आणि त्याच्यामुळे फळ सडण्यापासून वाचते आणि मार्केटमध्ये ते फळ घेऊन जायला थोडा उशीर जरी झाला तर ते फळ जास्त काळ टिकून राहते. म्हणून अशा अवस्थेमध्ये आपल्याला फळावर देशी दारूचा स्प्रे करायचा आहे. 5 नंबरची जी काही अवस्था आहे ती म्हणजे जर तुमच्या पिकाची वाढ कमी असेल, वाढ होत नसेल, पीक स्ट्रेसमध्ये गेलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही देशी दारूचा स्प्रे घेऊ शकता. तर मित्रांनो, वरील प्रकारे 5 समस्या जर तुमच्या पिकामध्ये असतील तरच तुम्ही देशी दारूची फवारणी करा, अन्यथा देशी दारूची फवारणी तुमच्या पिकाचं नुकसान देखील करू शकते, तुमच्या पिकाचं आयुष्य देखील कमी करू शकते. तर मित्रांनो, देशी दारू फवारणी करताना पहिली सावधानी, जास्त उष्णता असेल तर देशी दारूची फवारणी आपल्याला टाळायची आहे.
तसेच दुसरी दक्षता आपल्याला या ठिकाणी अशी घ्यायची आहे, देशी दारूची ड्रिचिंग कधीच करू नका, कारण जमिनीमध्ये त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. देशी दारूची फवारणी घेत असताना कधीही कोणत्याही पिकामध्ये फक्त तिची फवारणी एकच वेळेस घ्यायची आहे, परत तोच देशी दारूचा स्प्रे आपल्याला टाळायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, महत्त्वाची सावधानी आहे, वरीलपैकी तुमच्या पिकामध्ये समस्या दिसून आल्या तरच तुम्ही देशी दारूची फवारणी करा, नाहीतर फवारणी शक्यतो टाळा. तर वैज्ञानिकदृष्ट्या जर याचं प्रमाण आपण बघितलं मित्रांनो, तर तुम्ही यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघतात आणि त्याच्यात फेक माहिती दिलेली असते. तर कुठलाही व्हिडिओ, कुठलीही माहिती अभ्यासपूर्ण असावी, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांचं किंवा पिकाचं नुकसान होण्यापासून वाचतं. तर मित्रांनो, वैज्ञानिकदृष्ट्या जर आपण याचं प्रमाण बघितलं तर आपल्याला याचं प्रमाण कशा पद्धतीने घ्यायचं आहे, तर मित्रांनो जर तुमच्या बॉटलवर 42% प्रमाण असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 40 ते 45 ml 20 litre पंपसाठी देशी दारूचा वापर करायचा आहे. आणि जर तुमच्या बॉटलमध्ये इथेनॉल प्रमाण म्हणजे 25% असेल तर 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला 75 ml प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तसेच मित्रांनो, याची फवारणी करत असताना शक्यतोवर याचे फवारणी संध्याकाळच्या वेळेस आपल्याला करायची आहे, जेणेकरून तुमच्या पिकावर याचा विपरीत परिणाम होणार नाही, पिकाला काहीतरी फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही देशी दारूची माहिती कशी वाटली? मित्रांनो, खूप मोलाची माहिती आहे, तर जास्तीत जास्त लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या नवनवीन माहितीसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट अशाच महत्त्वाच्या माहितीसोबत.